आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
तर प्रथम मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. तीन आंधळे असतात, त्याच्या हाताला हातीचा कान येतो. हातीचा कान आल्यानंतर तो आंधळा सांगतो की हाती हा सुपासारखा आहे म्हणतो, त्यालाही बसवलं जातं. तिसरा आंधळा पाठवला जातो. तिसरा आंधळा हातीला चापसतो आणि येऊन सांगतो, त्याच्या हातामध्ये हत्तीची सोंड येते, तो सांगतो हत्ती हा मुसळासारखा आहे. तर सांगायचा तात्पर्य हा मित्रांनो, ह्या मोहोळ तालुक्यामध्ये आता आंधळ्यांना हत्ती बघायला सांगितलं होता. आंधळ्याच्या हाताला जे लागल ते हत्ती तसा आहे म्हणून सांगितलं. तसं मोहोळ तालुक्यामध्ये आंधळ्याच्या शहरामध्ये आरसं विकण्याचं काम हा उमेश पाटील करत आहे मित्रांनो. ज्यांची विचार करण्याची क्षमता संपलेली आहे, जे स्वतःच्या सक्सेस विवेकबुद्धीने विचार करत नाहीत, जो तो माणूस सांगतो तेच खरं धरलं जातं, अशा माणसाच्या पुढे तो भाषण करतो. मी आज 7 वाजता इथं आलो होतो, लवकरच मित्र भरपूर आहेत तिथं मी ऑब्झर्वेशन केलं मालक, ह्या पाटकुल गावातील ग्रामस्थांनी सभा फुल झाली होती आणि त्यांच्याही सभेचं ऑब्झर्वेशन मित्रांनो करतो. 100 गाड्याचा ताफा संघच असतो, प्रत्येक गाडीत 5-10 5-10 भरलेली असते ती, त्यांनीच उठायचं, त्यांनीच खुर्चीवर बसायचं, त्यांनीच बोलायचं. अशा प्रकारचा कार्यक्रम तालुक्यात प्रत्येक गावामध्ये मित्रांनो चाललेला आहे. तर तुम्हाला मित्रांनो सांगतो, गेल्या आठवड्यापूर्वी त्यांच्या सभेमध्ये एक किस्सा घडलेला आहे आणि तो सत्य आहे. एका माझ्या भीमसैनिकाच्या गळ्यामध्ये, सुशिक्षित माणूस होता तो, वकील आहे निष्णात, त्याच्या गळ्यामध्ये हा निळा मफलर होता. हा निळा मफलर आहे म्हणून त्या माणसाला भाषण करण्यापासून बंदी करण्यात आली आणि त्याला सांगण्यात आलं की तुझ्या गळ्यामधला निळा काढ, तुझ्या गळ्यामधला निळा काढ, आमच्या तुतारीचा झेंडा टाक आणि मगच भाषण करायला चालू कर. असं म्हणल्यानंतर त्या मुलानेही काय ऐकलं नाही, त्याला नकार दिला. स्टेज उतरून खाली गेला. खाली जाऊन त्याने एक फेसबुक पोस्ट केली, उमेश पाटील हा जातीवादी आहे म्हणून. वकील माणसाने केलेली पोस्ट आहे, आयल्या गेल्या नाही. आणि फेसबुकला 2 मिनिटाची बाईट दिली. बाईट दिल्यानंतर यांच्या लक्षात आलं की हा विषय संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये आता जाईल आणि गेल्यानंतर एक वेगळं वातावरण तयार होईल. कसं तरी हातापाया पडून त्या पोराला ती पोस्ट डिलीट करायला लावली, ती बाईट डिलीट करायला लावली. परंतु ती बाईट आणि पोस्ट राहुल कसबाच्या मोबाईल मध्ये कैद झाली. त्यामुळे भीमसैनिकाला मला सावध करायचं मित्रांनो, ज्या माणसाला आपला निळा कलर चालत नाही, ज्या माणसाला आपला निळा झेंडा चालत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेने दिलेला निळा रंग चालत नाही, त्या माणसाला आपण मतदान करायचंय का? मी ज्या पहिल्या दिवसापासून प्रचारात सहभागी आहे मित्रांनो, खिशावरती घड्याळ आहे आणि गळ्यामध्ये माझा निळा झेंडा आहे. मालक असू द्या, बाबासाहेब असू द्या, रावसाहेब असू द्या किंवा तात्या असू द्या, एकाने सुद्धा सांगितलं नाही की तुझा निळा काढ आणि दुसरा झेंडा घाल म्हणून.
तर हा विचार करण्याची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, नरखेड गावामध्ये आमची ग्रामपंचायत आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ह्या दोन उद्यानाला आम्ही 5-5 गुंठ्या जागेची मागणी केली होती. ग्रामपंचायत जिंकण्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलेलं होतं आणि ते झाल्यानंतर त्याचा माझ्याकडे सगळं कागदपत्र पुरावा आहे माझ्याकडे. बाबासाहेबांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं संयुक्त उद्यान करायचं आणि एक समतेचा संदेश संपूर्ण मोहोळ तालुक्याला द्यायचा हा डोक्यात विचार ठेवून सतत मी त्या गोष्टीची पाठपुरावा करत होतो. परंतु नरखेड गावाला 60 एकर गावठाण उपलब्ध असताना सुद्धा बाबासाहेबांच्या नावासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावासाठी यांना 10 गुंठ सुद्धा जागा मित्रांनो द्यावं वाटली नाही आणि 3 लाख रुपयाला गुंठा करून नरखेडचं गावठाण विकलं जातंय. आपण तालुका कुणाच्या हातात द्यायला निघालोय? अहो, ज्याला गाव सांभाळणं होत नाही त्या माणसाच्या हातात आपण तालुका द्यायला निघालो, ह्याचाही माणसानं तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो. आमच्या मातंग समाजाची भगिनी सिद्धिताई कदम, मी सकाळी शेवटीच्या सभेत मालकांना आणि तात्यांना समोरासमोर सांगितलं, जर रमेशजी कदम साहेब उमेदवार असते तर मी तात्याचाच प्रचार केला असता, परंतु जर माझी भगिनी सिद्धिताई कदम उमेदवार असती तर मी तात्याचा प्रचार ह्या वर्षी केला नसता, गपचूप बसून सिद्धिताईला मतदान मित्रांनो मी केलं असतं. ज्या आमच्या सिद्धिताईला मातंग समाजाच्या भगिनीला उमेदवारी मिळाली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं कौतुक झालं, सगळ्या न्यूज चॅनलवरती आलं. कमी वयाची शिकलेली सोजवळ मुलगी, तिला तिकीट मिळालं म्हणून सगळ्या महाराष्ट्राने स्वागत केलं. परंतु या मलिदा गँगला ते पटलं नाही. खरे साहेबाकडून घेतलेला इसारा मोठा, इसाराचा आकडा मोठा होता. कुणी जमिनी खरेदी केल्या, कुणी गाड्या घेतल्या होत्या, कुणी मुलाच्या फी भरल्या होत्या, परत करणं शक्य नव्हतं. पळत पळत पवार साहेबाकडे गेली, कारण का सिद्धिताई कदमाकड यांना देण्यासाठी पैसे नव्हते. काही जणांनी डोक्याच्या टोप्या काढून त्या पवार साहेबाच्या पायावर ठेवल्या म्हण, काही जणांनी शर्ट हातरलं, धोतर हातरलं आणि सांगितलं, साहेब काय बी करा, तिकीट कॅन्सल करा, आम्ही घेतलेला इसार काय खरे साहेबाचा परत करू शकत नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्या सिद्धिताई कदमाचं तिकीट त्यांनी कॅन्सल करण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये जो माझा मातंग समाज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या विचाराला मानतो, वीर फकीराच्या विचाराला मानतो, डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरच्या विचाराला मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मानतो, त्या समाज बांधवांना माझं सांगणं आहे, ह्या इलेक्शनमध्ये कसल्याही परिस्थितीत तुतारीच्या पुढे आपण ह्या बटन दाबायचं नाही म्हणजे दाबायचं नाही. मित्रांनो, तुम्हाला आणखीन सांगतो, माननीय जरांगे पाटील साहेब या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी प्राण देणारे लाखो मावळे होऊन गेले. आणि त्या मावळ्यानंतर आता जर सध्या महाराष्ट्रामध्ये कोण जर खरा सच्चा मावळा असेल तर माननीय जरांगे पाटील साहेब हे सच्चा खरा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. या ठिकाणी टी शर्टवाला मित्र उभारलेला आहे, मला त्यांचं नाव आता आठवत नाही, परंतु.
मवळ या ठिकाणी ज्यावेळेस रस्ता रोको आंदोलन केलं होतं जरांगे पाटला साहेबांसाठी, आपण तात्याची गाडी अडवली होती, त्यावेळेस ते बी होते आणि मी एक भीमसैनिक म्हणून सोबत होतो, त्यांना तुम्ही खाजगीमध्ये विचारू शकता. मी एक भीमसैनिक असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाचा मित्रांनो मी राजीनामा दिला होता आणि नरखेड गावामध्ये झालेल्या प्रत्येक इव्हेंट्समध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक उपोषणामध्ये सहभागी झालो होतो. जरांगे पाटील साहेब नरखेडवरून पुढे जात असताना नरखेडमधील सर्व मातंग समाज असेल, बौद्ध असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, वडर असेल, धनगर समाज असेल, कैकाडी समाज असेल, साळे असेल, माळे असेल, कुणबी असेल, तेली असेल, न्हावी असेल, सर्व समाजाने मित्रांनो त्या नरखेडच्या स्टँडवरती गर्दी केली जरांगे पाटील साहेबांना बघण्यासाठी व त्यांच्या स्वागतासाठी. नरखेड सारख्या छोट्या गावामध्ये सुद्धा मित्रांनो चेंगराचेंगरी होती का काय असं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. पण जरांगे पाटील साहेब आपल्या नरखेडच्या पवित्र भूमीतून जात असताना, त्या माणसाच्या चरणाचा पदस्पर्श आपल्या भूमीला होत असताना सुद्धा या उमेश पाटलाला वाटलं नाही की एसटी स्टँडवर यावं आणि जरांगे पाटील साहेबांना एक हार घालावा आणि त्याचं स्वागत करावं. त्याच्या उलट तुम्ही विचार करा मित्रांनो, पक्षाच्या विरोधात जाऊन पक्षाचा आपल्या आमदारकी जाईल का नाही ह्याचा विचार न करता आमदार यशवंताच्या मानेने विधानसभेला टाळं ठोकण्याचं काम केलं होतं, विधानसभेमध्ये रस्ता रोको केला होता. मग विचार करा, तुमच्यासाठी त्याग करणारी माणसं कोणती आणि तुमच्यासाठी स्वार्थ ठेवणारी माणसं कोणती. सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढी आंदोलनं झाली, सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढी आंदोलनं झाली, प्रत्येक आंदोलनामध्ये माझे नेते माननीय अजिंक्यराणा पाटील साहेब व बाळाराजे पाटील साहेब हे पहिल्या दिवसापासून मित्रांनो सहभागी होते. आज जर किती जरी मोठा मुख्यमंत्री, आमदार, खासदार, पंतप्रधान जरी आला किंवा एखादा सरन्यायाधीश आला तरी जरांगे पाटील साहेब त्याच्या गाडीमध्ये बसणार नाहीत. परंतु ज्या वेळेस सोलापूरमध्ये जरांगे पाटील साहेब आले त्यावेळेस माझे नेते अजिंक्यराणा पाटील साहेब यांच्या गाडीमध्ये जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत आणि सारथ्य करण्याचं सौभाग्य अजिंक्यराणा पाटीलला लाभलेलं आहे. ते कशामुळे लाभलेलं आहे? कारण का जरांगे पाटलांना माहिती होतं की ज्या दिवसापासून मी मराठ्याचं आंदोलन पुकारलंय, गरीब मराठ्याच्या मुलांचा मी लढा देतोय, त्या दिवसापासून, पहिल्या दिवसापासून अजिंक्य राणा आणि बाळाराजे पक्षीय राजकारणाचा विचार न करता स्वतःवरती केसेस दाखल करून माझ्यासोबत सामील आहेत. आणि दुसरीकडे उमेश पाटला जर विचार करायचा झाला तर जरांगे पाटला सोबत भेटलेला एक फोटो सुद्धा मित्रांनो त्याच्याकडे नाही. कालच्या निवडणुकीचं तिकीट मिळाल्यावरच गेले आहेत, त्याच्या आधीचा एक फोटो त्यानं दाखवा मला, उद्याच्याला त्यांना पाठिंबा देऊन माझी काय 10-5 मतं मी त्यांना देतो, त्यांनी सिद्ध करून दाखवावं इलेक्शनच्या आधी जरांगे पाटलाला कधी ते भेटले. आणि दुसरीकडे तुम्हाला सांगतो मित्रांनो, मराठा समाजाच्या ताटामध्ये माती टाकण्याचं काम, मराठा समाजाच्या गरीब मुलाच्या अन्नामध्ये विष करण्याचं काम हा वकील सदावर्ते करतो. आणि या सदावर्तेला जर रसद पुरवण्याचं काम कोणी केलं असेल तर या दोघांनी मित्रांनी केलंय. त्याचा पुरावा तुमच्या मोबाईलमध्ये कैद असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो.
राजा आणि प्रधान असतात. मग राजा आणि प्रधान असतो, राजा येडा असतो, प्रधान जरा हुशार असतो. राजा मग काय करतो, प्रधानाला कसं अडचणीत आणायचं त्या डोक्यात चाललेलं असतं. आता जसं या गँगच्या डोक्यात चाललं की मालकाला कसं अडचणीत आणायचं, तसा तो राजा काय करतो, प्रधानाला सांगतो माझ्या आईचं डोळं दुखत आहेत आणि त्या डोळ्यामध्ये बैलाचं दूध घालायला सांगितलं होतं एका मोठ्या वैद्याने, काय बी करा आणि मला बैलाचं दूध आणून दे. प्रधान घरी जातो, डोक्याला हात लावून बसतो, विचार करतो बैलाचं दूध कुठं मिळेल. प्रधानाची मुलगी बी हुशार असते, ती म्हणते काय झालं बाबा, कशामुळे एवढा चिंतेत आहे? तर मग तो राजाने सांगितलं की बैलाचं दूध शोधून आण. आता बैलाचं दूध कुठे मिळायचं? तुम्ही काळजी करू नका म्हणते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर उद्याच मी राजाला देते म्हणते. मुलगी रात्री 12 वाजता उठते, राजाच्या हौदावरती जाते पाण्याच्या आणि मोठमोठ्याने कपडे आपले आपले धुवायला चालू करते. त्यावेळेस राजाचे शिपाई त्या ठिकाणी येतात, राजाचे शिपाई त्या ठिकाणी येतात आणि म्हणतात, ए पोरे, एवढ्या रात्रीचं का तू धुणं धुवायली? ते म्हणते राजासाहेबाला बोलवा, मी त्यांना उत्तर देते. राजासाहेब येतात, राजासाहेब आले की मुलगी सांगते तू का धुणं धुवायला लागली? तर ती काय म्हणते, तुझी आई कुठे गेली? ती म्हणते असं झाले, माझ्या आई गावाला गेली. राजेसाहेब माझ्या आवाला आई गावाला गेली आणि बाप बाळातीन झालाय, घरी धुणं धुवायला कोणच नाही म्हणून मी हौदावर धुणं धुवायला आले. त्यावेळेस राजा म्हणतो, ए पोरी तू मूर्ख आहे काय, बाप कुठं बाळातीन होत असतो का? त्यावेळेस ती मुलगी उत्तर देते, राजे जर बैल दूध देत असेल तर बाप बी बाळातीन होऊ शकतो ना. अशा प्रकारे राजानं मालकावरती टीका करायची, त्यांच्या मुलावरती टीका करायची, नुसती गरळ ओकायची, ह्याच्या पलीकडे ह्याच्याकडे कुठलेही धंदे नाहीत मित्रांनो. आणि जाता जाता छोटासा एक 2 मिनिटात किस्सा सांगतो आणि संपवतो. या ठिकाणी माझे बंधू समाधान पाटील आलते, गेले का ते? ह्या समाधान पाटलांनी, ह्या समाधान पाटलांचा प्रवेश उमेश पाटलाकडे करणारा माणूस मी राहुल कसबेचा आहे. त्यांना कधी बी खाजगीमध्ये तुम्ही विचारू शकता. परंतु ज्या वेळेस विचार खटकले गेले, मी अलग झालो, तो अलग झाला, अलग झाल्यानंतर आम्ही मालकाच्या नेतृत्वाखाली काम करायला लागलो. दोघांकडे बी 5-5 वर्ष काम करण्याचा अनुभव आहे, दोघांवर बी आमची PhD झाली आहे मित्रांनो. त्यामुळे जास्त काय तुम्हाला सांगणार नाही. तर त्या ठिकाणी काय झालं मित्रांनो तुम्हाला सांगतो. समाधान पाटील उमेश पाटलाला कितीतरी वेळा खांद्यावर घेऊन फिरत होता. प्रत्येक कुस्तीच्या फळामध्ये कुस्ती समाधान जिंकायचा आमचा आणि खांद्यावरती उमेश पाटील घेऊन जाय, उमेश पाटीलला घेऊन तो नाचायचा. अतिशय प्रेम त्या पैलवानाने ह्याच्यावरती केलं. परंतु ज्या वेळेस या हिंद केसरी पैलवानानं राजकारणात त्या माणसाची साथ सोडली, राजकारणात त्या माणसाची साथ सोडल्यानंतर त्याच्यावरती ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्यासाठी अहोरात्र पोलीस स्टेशनला फोन करणारा माणूस जर कोण असेल तर उमेश पाटील आहे मित्रांनो. मग कितीही कृतज्ञता, कितीही कृतज्ञता ह्याचा तुम्ही विचार करा मित्रांनो. आणि मोहोळच्या सगळ्या नेत्यांना सांगतो, जे सगळे एकत्रित जमलेले आहेत ना, त्यांना एक आमच्या ग्रामपंचायतचा किस्सा सांगतो. नरखेड जिल्हा परिषद इलेक्शन झालं. नरखेड जिल्हा परिषद इलेक्शन झाले तर 7-8 महिन्याचा काळ झाला होता आणि नरखेड ग्रामपंचायतचं इलेक्शन आलं. मग जिल्हा परिषद इलेक्शन झालं होतं, मालकाचं पाय धरण्यापासून तिकीट मिळवण्यापासून सुरुवात झाली होती. पुढचा प्रवास चालू झाला होता, गावातल्यांचं पाय धरलं होतं. ज्येष्ठ काय आमच्या गावातली 2-3 पाटलाची मंडळी होती, त्यांनी पहिलं गावगाडा हाकलेला होता, अनुभव होता, गाव त्यांच्या मागं होतं. मग त्यांना सांगितलं होतं ना की बाबा जिल्हा परिषद निवडणूक झाली की मी आपलं पुणे मुंबईचं राजकारण बघणार आहे, तिथलं काय असेल ते तुम्हीच बघायचं, मी सहाय्य करून फॉर्म होतो. पण झालं उलटच, 6-7 महिन्यामध्ये गावगाडा बी त्यानंच बघितला, सगळं त्यानं सगळं तीच बघ. मग ह्यांनी ठरवलं की आता ग्रामपंचायतला काय ह्याला विचारात घ्यायचं नाही, आपल्या आपण ग्रामपंचायत लढवायची, त्याला लढवायची, ते त्यांनी लढवू द्या. मग त्याच्यानंतर काय झालं, आता ग्रामपंचायत लढवायची कशी, कुठल्या वार्डात कुणाला उभा करायचा ह्याचा कुठं अभ्यास आहे. आता प्रवक्ता म्हणून पुस्तकाचा अभ्यास केल्यावर पुढे बोलायचं, पण गावगाड्याचा अभ्यास कुठं आहे? डोक्याला हात लावून बसला. परंतु मी 5वीला असल्यापासून गावाच्या राजकारणामध्ये सक्रिय असल्यामुळं माझा अभ्यास होता. आमच्या गावातला एक मुस्लिम मित्र आहे, त्याला कधीही कुराणाची शपथ घेऊन सांगायला हवा, तो तुम्हाला खरं सांगेल. आणि सत्यनाथ कोलाळ ते पण होते, ते वारले. असे आम्ही 2 साक्षीदार त्या घटनेचे आहेत. कुठल्या वार्डामध्ये कोणाला उभा करायचं, 1 नंबर असू द्या, 2 नंबर असू द्या, 3 नंबर असू द्या, 5 नंबर असू द्या, त्या वार्डातला मातबर माणूस कुठला हे जे आम्ही रीतसर यादी काढून दिली. त्या माणसाला बोलवून घेतलं, त्या माणसाबरोबर चर्चा घडवून आणली आणि सांगितलं आपल्याला पॅनेल करायचं आणि लढवायचं आहे. तसं जरी केलं असतं तरी पण आमची ग्रामपंचायत पडली असती. पुढचा डाव या माणसाने काय टाकला सांगतो. गावचे जे दोन प्रमुख पाटील होते त्या पाटलाकडे गेला आणि आपले शहाजीबाबा मोठे जे आपल्या सोबत आहेत ते अपोजिट गटात होते, त्यांना सांगितलं की बाबा शहाजीबाबा मोठे आपल्या विरोधात पॅनेल उभा करायले, मग तुम्ही दोघं आपल्या पॅनेलच्या तयारीला लागा म्हणले, काय असेल ते बाकीचं माझे मी बघतो म्हणले. त्यांनी तयारी केली. तयारी केली की आम्ही जी काढलेली होती 10-11 माणसं, त्यांना सांगितलं फक्त त्यांच्याकडे जावा आणि आमची इच्छा आहे म्हणा. आणि ज्या दिवशी उमेदवारी घोषित करायची होती त्या दिवशी ह्यांनीच तयार केलेली, म्हणजे आम्ही काढून दिलेली चिठ्ठी त्या प्रमुख माणसाच्या हातामध्ये देण्यात आली आणि सर्व उमेदवार जे उमेश पाटलांनी ठरवले होतं तेच उमेदवार रिंगणामध्ये उतरवण्यात आले आणि त्यांना जिंकून आणण्यात आलं, पण त्या दुसऱ्या पाटलाच्या ताकदीवरती. तर तुम्हाला सांगतो, जे मोहोळमध्ये सगळी किस्सा का सांगितलाय, आता तुम्हाला वाटत असेल उमेश पाटील लंगडा उंट आहे. मित्रांनो, फार मोठी चूक करताय. इलेक्शन आज संपून जाईल, उद्या संपून जाईल, परंतु हा माणूस तुमच्यामध्ये राहून तुमचंच कार्यकर्ते कापण्याचं काम करणार आहे आणि त्यांना तुमच्याविषयीच निगेटिव्ह सांगणार आहे. आणि ज्यावेळेस विधानसभा संपेल ते चित्र तुम्हाला दिसणार आहे. ज्या माणसाला लंगडा उठ संपून तुम्ही तुमच्या कुपीमध्ये घेतलेला आहे, ज्यावेळेस तो उठून उभा राहील तुमचा तंबू आणि बांबू सुद्धा जागेला ठेवणार नाही, एवढं मी खात्रीने सांगतो. उमेश पाटलाचा पायगुण खूप चांगला आहे मालक. उमेश पाटला पायगुण एवढा चांगला आहे, तुम्हाला सांगतो, अजितदादा पवार साहेब यांचे चिरंजीव पार्थ पवार साहेब, पार्थ पवार साहेबांच्या निवडणुकीचा इन्चार्ज उमेश पाटील होते. प्रमुख दादांनी विश्वास भरपूर टाकलेला, सगळं चांगला सगळं चांगला सगळं चांगलं म्हणून सांगितलं, काय करायचं केलं आणि पायगुण असा की पार्थ दादा या माणसं ही माणूस इन्चार्ज असल्यामुळे पडला. पहिला किस्सा. आता दुसरा किस्सा, पंढरपूरला आले आपले स्वर्गीय भारत नाना त्यावेळेस गेलेले होते. स्वर्गीय भारत नानाच्या मुलाच्या बी इन्चार्जची जबाबदारी स्वतःकडे घेतली ओढून ताणून, तिथेही भरपूर गोड बंगाल केलं. नाना गेलेले असताना पंढरपूर तालुक्यामध्ये एवढी मोठी सहानुभूतीची लाट असताना केवळ हा माणूस इन्चार्ज आहे म्हणून भगीरथ दादाला त्या ठिकाणी पराभव पाहावा लागला. हे दुसरा किस्सा. आणि आता तिसरा किस्सा, खरे साहेबाला तर पाक रिकामाच करून टाकलाय. हो, त्याच्यामुळे दोन पायगुण बघता, तिसरा पायगुण मी तुम्हाला सांगतो, खरे साहेबाला रिकाम करून पडणार आहे खरे साहेब, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. आणि सगळ्या निवडणुकीत जिंकलेला माणूस राजन पाटील आपल्या स्टेजवरती आहे, त्यामुळे आपल्याला घाबरायची गरज नाही मित्रांनो. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अहिल्यादेवी.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.